City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर तालुक्यातील दहेगाव येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा. दहेगाव येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायतचे सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी उपसंपादक मंगेश गमेसह अजय हिवराळे, नागपूर.
स्तरावर प्रत्येक ठिकाणी हा राष्ट्रीय सण आपण साजरा करतो आणि दरवर्षी हा सण लागलेला आहे. जसं दिवाळी दसरा करतो त्याप्रमाणे आपल्याला हा आनंदात करायची एक आपली परंपरा आहे. अनेक हुतात्म्यांनी बलिदान दिले, पन्नास वर्ष उलटून गेले, साठ वर्ष उलटून गेले आणि आपण दरवर्षी त्याच पद्धतीने हा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. पण मला असं वाटतं की याच्यात चेंजेस व्हायला पाहिजे. रोज आपण दरवेळेस हे तर आपल्याला लागलं आहे, कारण आपल्याला जे पूजा करायची आहे, जे काही त्यांचं आठवण करायची आहे ते सगळं करायचं आहे. पण या स्वातंत्र्य दिनी, प्रत्येक स्वातंत्र्य दिनी आपण काहीतरी संकल्प घ्यायला पाहिजे, काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करायला पाहिजे. आपल्यात जे काही आपले गुण आहेत किंवा आपण जे काही करू शकतो, प्रत्येक जण पैशाचीच मदत करेल असं नाही, प्रत्येक जण खूप काही ज्ञान देऊ शकेल असे नाही, पण छोटी छोटी मदत जर आपण करत गेलो तर आपण एक म्हणतो की समाजसेवा. समाजसेवा म्हणजे काय असतं, आपण बघतो मोठमोठे क्लब आहेत, रोटरी क्लब आहे, लॉयन्स क्लब आहे, भरपूर मोठमोठ्या संस्थान आहेत की ते लोक लाखो रुपया कोणत्या तरी एखाद्या शाळेला म्हणा किंवा कोणत्या तरी संस्थेला दान करत असतात आणि त्यांचे ते काही उपक्रम असतात ते चालू करत असतात. पण आपली कदाचित तितकी ताकदही नाही आणि आपल्याकडे तेवढे सोर्सेस पण नाही की आपण एवढा पैसा खर्च करू शकतो किंवा आपण लोकांना पैसा देऊ शकतो. पण आपल्याकडे कोणती ना कोणती गोष्ट देवानी जरूर दिलेली आहे की या आपण या तल पृथ्वी तलावर जर जन्माला आलोय तर कोणती ना कोणती गोष्ट आपल्याकडे अशी नक्की दिली आहे की आपण कोणाला तरी देऊ शकतो. मग ते शिक्षण का असेना, मग तुम्ही त्याचा एक मेहनत करून किंवा कोणत्या कामाला त्याच्या मदत करून आपण त्याच्या कामाचा एक सपोर्ट सुद्धा करू शकतो आपण त्याला. तसे छोट्या छोट्या गोष्टी असतात. आणि मी तर हा
करण्यासाठी आज इथं आपले सर्व शेतकरी जमा झालेलेच आहे. तर इपिक करण्यासाठी प्ले स्टोअरवर इपिक ॲप अवेलेबल आहे, तो तुम्ही डाउनलोड करा. त्या इपिक ॲपमध्ये आपण आपली नोंदणी करा, मोबाईल नंबर टाका, आपलं नाव टाका, आपला सर्वे क्रमांक टाका. सर्वे क्रमांकावरून जर आपलं नाव येत नसेल तर खाते क्रमांक, आपला सातबाऱ्यावर खाते क्रमांक दिलेला असतो, त्या खाते क्रमांकावरून आपलं नाव येतेच. आणि एका सातबाऱ्यामध्ये पकडून घ्या पाच ते सहा कोणी खातेदार असेल, सामायिक क्षेत्र असेल तर कोणत्याही एकाचं नाव सिलेक्ट करून आपण आपली पुढची प्रोसेस करू शकतो. तर इपिक ॲपमध्ये आपण सुरुवातीला कायमकड नोंदवून घ्यायची. धोंडेश्वर मामाजी लक्ष द्या.
कायम फळ नोंदवून घ्यायची. कायम फळ म्हणजे पकडून घ्या धुरे फळ किंवा चालू फळ, आणि ते आपल्याला नोंदवावंच लागते, कारण की प्रत्येक शेताच्या धुऱ्याला काही ना काही जमीन आपली शिल्लक राहतेच. तर पकडून घ्या फॉर एक्झाम्पल आपली ऐंशी आर जमीन आहे, दोन एकरचा जवळपास जर जमीन आहे तर आपण त्यापैकी पाच ते दहा आर आपली जे काही पडीत जमीन आहे ते नोंदवून घ्यायची, ते झालं कायम फळ. त्यानंतर आपण पीक नोंदणी या महत्त्वाच्या विषयाला सुरुवात करू. पीक नोंदणी करायसाठी सुरुवातीला आपण पीक निवडून घ्यायचं. आपल्या शेतामध्ये जर संत्रा असेल तर फळबाग निवडायची, जर पीक असेल तर मग पिकाला सुरुवात करायची. पिकामध्ये जर फक्त सोयाबीन असेल तर त्याला निर्भळ पीक म्हणजे एक पीक असं पकडून सोयाबीनाची नोंद करावी, किंवा जर आपल्या शेतामध्ये मिश्र पीक असेल म्हणजे कापूस, तूर याची सुद्धा नोंदणी करून घ्यायची. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला फोटो काढायचे आहेत. दोन फोटो आपल्या शेतात जाऊन आपण काढू शकतो. दोन फोटो काढल्याच्या नंतर ही सर्व माहिती अपलोड केल्याच्या नंतर.
त्याच्या अठ्याहत्तरव्या स्वतंत्र दिनाच्या अंतःकरणापासून शुभेच्छा देतो. या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष स्वीटीताई, गावच्या सरपंच शिल्पाताई, प्रमोदजी निकोसे, ज्येष्ठ नागरिक ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार बंधू, ग्रामपंचायत कर्मचारी, शिक्षकगण आणि इतर माझे जे युवा मित्र रोडवर जे उभे आहेत त्यांना सुद्धा या देशासाठी या देशासाठी ज्या स्वातंत्र्यवीरांनी, ज्या महामानवांनी आपल्या देशाची आहुती दिली त्या सर्व स्वातंत्र्यवीरांना आणि या महामानवांना मी या ठिकाणी अभिवादन करते. आपला हा देश असंख्य खेड्यापाड्यांनी आणि शहरांनी बनलेला हा आपला देश आहे, पण यात आपली संस्कृती टिकवून, आपला आपला स्वाभिमान टिकवून जर कोणी असेल तर सगळ्यात मोठे म्हणजे खेडेपाडे, ग्रामीण भाग. आणि या ग्रामीण भागामध्ये या ग्रामीण भागामध्ये आपलं दहेगाव सुद्धा. या गावातील जनता ही तालुक्यापेक्षा, जिल्ह्यापेक्षा अतिशय जागरूक जनता आहे. मला या ठिकाणी इतकं सांगायचं आहे, खूप लांब मोठं भाषण घेणार नाही, अनेकांचे भाषणं झाले आहेत, छोटे मुलं आहेत. या ठिकाणी सांगायचं इतकं झालं की सत्याहत्तर वर्ष या देशाला स्वातंत्र्य झाले असून अजूनपर्यंत आपल्या भागामध्ये अनेक खेड्यापाड्याचा विकास कुठेतरी पूर्ण झाला नाहीये, याची कुठेतरी खंत वाटते. मी या ग्रामपंचायतचा उपसरपंच म्हणून आपल्याला आता सांगतो की नक्कीच येत्या काही महिन्यामध्ये, वर्षामध्ये आपल्या गावामध्ये आपलं गाव सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न करण्याचा आम्ही आम्ही परिपूर्ण आमची ग्रामपंचायत या ठिकाणी करू. गावामध्ये ग्रामपंचायत काम करत असताना ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, ग्रामसेवक, कर्मचारी काम करत असताना यामध्ये यामध्ये सर्वप्रथम कुठला आमदार निधी देतो, खासदार निधी देतो, काय मंत्री निधी देतो, पण त्यापेक्षा सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे लोकसहभाग. लोकसहभाग असणं हे महत्वाचं आहे. ज्या प्रकारे ज्याप्रमाणे तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, ज्या आम्ही इथं आम्हाला तुम्ही बसण्याची संधी दिली, जो आशीर्वाद तुम्ही आम्हाला दिला, त्याचप्रमाणे पाच वर्ष विकासाचे काम या गावामध्ये झाले पाहिजे. त्यासाठी आपण लोकसभा करणं किंवा आम्हाला आमच्या हातात हात देऊन काम करणे तुमची गरज आहे. नक्कीच आपण आम्हाला या समोर सुद्धा आपल्या माध्यमातून आशीर्वाद द्याल. या गावाचा नव्याण्णव टक्के विकास अजून पूर्ण व्हायचा आहे. आणि एक या ठिकाणी मी आणलं आहे की अनेक लोकांचे काही विषय होते की आपण आठ महिने पूर्ण झाले आहेत आणि आठ महिन्यामध्ये आपण नेमकं कामं काय झाली आहेत, मंजूर काय केले आणि प्रस्ताव सरकारकडे काय पाठवला आहे ते मी थोडं थोडक्यात सांगतो. सुरुवातीला आम्ही ग्रामपंचायतची शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी पंधरा वित्त आयोग भूमिगत नाली एक लाख पंच्याऐंशी हजाराचं काम केलं आहे. त्यानंतर पंचायत समिती स्तरावरून भूमिगत नाली दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये पंधरा वित्त आयोग. आता आम्ही काही दिवसाआधी कचरा गाडीची खरेदी केली आहे, ती सुद्धा पंधरा वित्त आयोगातून केली आहे. ग्रामपंचायतीची सुरुवातीला ग्रामपंचायत कोणत्या पद्धतीची होती तुम्हाला माहित आहे. मी इथं काही हे राजकीय मंच नाही आहे, मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही. ग्रामपंचायतीची रंगरंगोटी करण्यात आली आहे. आमच्या इथे आता वृक्ष लागवड चारशे वृक्ष आम्ही लागवड केल्या, त्यामध्ये बांबूचे चारशे वृक्ष आहेत आणि इतर फळझाड आहेत. त्यानंतर आज अंगणवाडी मुलांकरिता साहित्य काही आणलेलं आहे, साहित्य खरेदी केलं आहे, ड्रेसेस, बेल्ट, टिफिन, बॉटल अन्य काही. यानंतर गावामध्ये पावसाळ्याचा मोसम आहे, पाणी दूषित येतो, यासाठी आम्ही मेडिक्लोरचं वाटप केलं आहे. घरातला कचरा उघड्यावर न जावा म्हणून यासाठी आम्ही डस्टबिनचं नियोजन लावलं आहे. प्रत्येक घरी ओला कचरा आणि सुका कचऱ्यासाठी डस्टबिन दिलेला आहे. आपल्या गावामध्ये मजुरांची